साताऱ्यात महिला डॉक्टरची आत्महत्या. साताऱ्यातील फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयामधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्या केली आहे. या घटनेने फलटण उपजिल्हा रुग्णालय आणि संपूर्ण वैद्यकीय क्षेत्रामध्ये शोककळा पसरलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार डॉक्टर संपदा मुंडे या काही महिन्यांपासून पोलीस आणि आरोग्य विभागातील वादात अडकल्या होत्या. वैद्यकीय तपासणी संदर्भात पोलिसांशी झालेल्या वादानंतर त्यांच्यावर चौकशी सुरू होती. माझ्यावर अन्याय होत आहे, मी आत्महत्या करेन, अशी तक्रार त्यांनी यापूर्वी आपल्या वरिष्ठांकडे केली होती. अखेर काल रात्री त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं. डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येमागे नेमकं काय कारण होतं याचा पोलीस तपास करत आहेत. मात्र पोलीस आणि आरोग्य विभागातील वाद तसेच त्यांच्यावर सुरू असलेली चौकशी यामुळे त्या मानसिक तणावाखाली असाव्यात अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. एका कर्तव्यदक्ष डॉक्टराने असं टोकाचं पाऊल उचलल्याने अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. या घटनेमुळे आरोग्य कर्मचाऱ्यांच्या मानसिक आरोग्याच्या मुद्द्यावर पुन्हा एकदा समोर आला आहे. कामाचा ताण, प्रशासकीय अडचणी आणि विविध प्रकारच्या दबावामुळे आरोग्य कर्मचारी अनेकदा मोठ्या तणावाखाली काम करत असतात. प्रशासनाने अशा प्रकारांची गांभीर्याने दखल घेऊन दोषींवर कठोर कारवाई करावी आणि आरोग्य कर्मचाऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी ठोस पावले उचलावीत अशी मागणी वैद्यकीय संघटनांकडून केली जात आहे. Bureau report, DSP news live.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.